रुद्र किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, दूध, दही, थंड पेय, स्टेशनरी आणि कॉस्मेटिक्स योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता: गोपाळनंदा कॉम्प्लेक्स, Kudal vengurla रोड, उत्कर्ष नगर, हिंगोली. संपर्क 9405952618.
सावंतवाडी येथील शहराला पाणीपुरवठा होणारे कुणकेरी येथील पाळणेकोंड धरण तुडुंब भरलं असून पालिकेकडून धरणाचे सहाही हायड्रॉलिक दरवाजे उघडण्यात आले आहेत. दरम्यान मुख्याधिकारी सागर साळुंके यांनी या ठिकाणाला भेट देऊन जलपूजन करून धरणाला नारळ अर्पण केला. सावंतवाडी नगरपालिकेच्या मालकीचं कुणकेरी येथे पाळणेकोंड धरण आहे. याच धरणावरून सावंतवाडी शहरातील नळधारकांना वर्षभर पाणी पुरवठा केला जातो. दरवर्षी शहराला पुरेल एवढा पाणीसाठा धरणामध्ये असतो. वर्षाच्या हंगामातील रविवारी कोसळलेल्या सर्वात मोठ्या पावसात हे धरण तुडुंब भरून वाहत आहे. शहरासाठी ही आनंदाची गोष्ट असून मुख्याधिकारी साळुंके यांनी तुडुंब भरलेल्या धरणाची पाहणी करत धरणाचे सहाही हायड्रॉलिक दरवाजे उघडून त्यानंतर त्याचं जलपूजन केलं.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.